संसार जीवाला जाळ पाठीशी काळ उभा दिन रात, केव्हा करीन जीवाचा घात, केव्हा करीन जीवाचा घात. सरता सरे नाही पण आशा, सरता सरे नाही पण आशा, आणि कासावी बोलतो भाषा, आणि कासावी बोलतो भाषा, पसरितो हात, केव्हा करीन जीवाचा घात, केव्हा करीन जीवाचा घात. संसार जीवाला गोडी घालितो उडी, भरमाची पुडी पसरितो हात, केव्हा करीन जीवाचा घात, केव्हा करीन जीवाचा घात. संसार जीवाला जाळ पाठीशी काळ उभा दिन रात, केव्हा करीन जीवाचा घात. म्हणी दुनयाचा दास धरा सद्गुरूची कास, म्हणी दुनयाचा दास धरा सद्गुरूची कास, अभ्यासाला कळन खास, होईन तुमचं हित, केव्हा करीन जीवाचा घात, केव्हा करीन जीवाचा घात. संसार जीवाला जाळ पाठीशी काळ उभा दिन रात, केव्हा करीन जीवाचा घात, केव्हा करीन जीवाचा घात, ग केव्हा करीन जीवाचा घात.